आम्ही 19 मध्ये याची घोषणा केली, त्यानंतर 2.5 वर्ष सरकार तुमचं होतं. या 2.5 वर्षामध्ये एकही ओबीसीच्या हॉस्टेल करता जागा नाही मिळाली. पण आता आम्ही जागा शोधल्या आणि किमान 5 तरी हॉस्टेल हे ओबीसीचे आता या ठिकाणी सुरू व्हावेत या संदर्भात आपण आता त्याच्यामध्ये लक्ष देतो आहोत.
प्रयत्नातून महाराष्ट्रात 7200 जागासाठी 72 हॉस्टेल, एका जिल्ह्यात 2 हॉस्टेल, मुलीसाठी एक मुलासाठी एक, अशी 2 हॉस्टेल तयार करत आहे. ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुरू झाला आहे. भारतात पहिल्यांदाच ओबीसीच्या पोट्यासाठी हॉस्टेल चालू होत आहे. हॉस्टेलमध्ये ऍडमिशन घ्यायची प्रोसिजर चालू झाली आहे. 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत अंतिम तारीख आहे. फॉर्म भरा, समाज कल्याण विभागात जा, तिथून हार्ड कॉपी घ्या, फॉर्म भरा आणि त्याला document, mark list, TC, validity आणि त्याच्यानंतर ठीक आहे तुमचं 12वी 60% मार्क पाहिजे, हे डॉक्युमेंट त्याला जोडा आणि सादर करा. आजच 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 जा. ठीक आहे, फुकट तुम्हाला आता राहायचं भाडं द्या लागणार नाही. हॉस्टेलमध्ये राहायची सुविधा विद्यार्थ्यांच्या, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी. धन्यवाद.